नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये पिक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 24 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते 24 जिल्हे कोणते आहेत, त्या 24 जिल्ह्यातील किती महसूल मंडळासाठी सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती रुपये त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी होणार आहे, याचबरोबर संपूर्ण अपडेट आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्यासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 24 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपया पीक विमा भेटलेला नाही त्याही शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा भेटणार आहे व याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला आहे त्याही शेतकऱ्यांना उर्वरित राहिलेला सरसकट पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा निहाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी रुपयांचा दुसरा हप्ता वितरित केला आहे. आणि मित्रांनो, 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 24 जिल्ह्यामध्ये आता लवकरच जवळपास 5 मार्च 2024 पासून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली आणि महत्त्वाची विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. आणि मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 200 कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे आणि हे 200 कोटी रुपयाचा पीक विमा सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोयाबीन आणि कापूस, तूर, मूग, उडीद या पिकाचा सरसकट 100% पीक विमा बीड आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकूण 200 कोटी रुपयाचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, दुसरी आणि महत्त्वाची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचं पीक विमा खूप कमी वाटप करण्यात आल्यामुळे आता याही जिल्ह्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तूर, मूग, उडीद व सोयाबीन या पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 98,99,55,849 रुपयाचं वितरण हे उर्वरित पीक विमा म्हणून केलं जाणार आहे आणि सरसकट पीक विमा म्हणजे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना एक गोड अपडेट आहे.
याचबरोबर मित्रांनो, तिसरी विमा company HDFC Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी, 100% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सोयाबीन, कापूस, तुरीसाठी या जिल्ह्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून वितरण होणार आहे. हिंगोली, अकोला, धाराशिव या जिल्ह्यामध्ये 402,48,89,944 रुपयाचा पीक विमा 5 मार्च 2024 पासून हे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, चौथी विमा company ICICI Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 370 कोटी रुपयाचा पीक विमा हा उर्वरित पीक विमा म्हणजे सरसकट पीक विमा परभणी आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, परभणी आणि नागपूर जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर 25% अग्रिमचा पीक विमा खूप कमी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झाला, परंतु आता सरसकट पीक विम्याचं वितरण आणि या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. परभणी आणि नागपूर जिल्ह्यामध्ये ICICI कंपनीच्या माध्यमातून सरसकट पीक विमा वाटला जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company oriental general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळे आणि सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 78 महसूल मंडळे या सर्व नाशिक, अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज, सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून 305,88,13,660 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास आतापर्यंत जवळपास पोस्ट हार्वेस्टचा डाटाचा विमा भरपूर शेतकऱ्यांना मंजूर आहे, परंतु वैयक्तिक क्लेमचा सुद्धा पीक विमा भरपूर शेतकरी बांधवांना मंजूर असून सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही. त्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा भेटणार आहे. एकंदरीत 300 कोटी रुपयाचं वितरण रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ व अमरावती जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, सातवी विमा company SBI life general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 25% अग्रिमसाठी 2,19,000 शेतकरी बांधवांना पीक विमा जमा केला, परंतु अद्यापर्यंत भरपूर शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये सरसकट सोयाबीनचा पीक विमा जमा केला जाणार आहे आणि जवळपास आतापर्यंत जे काय वितरण झालं, परंतु आता उर्वरित शेतकऱ्यांना म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांना 53,41,41,102 रुपयाचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, आठवी विमा company United India general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वात जास्त पीक विमा नांदेड जिल्ह्याला म्हणजेच 311 कोटी रुपयाचा देण्यात आला.
आणि याच्या व्यतिरिक्त नांदेड जिल्ह्यामध्ये आता राहिलेल्या सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये 155 कोटी 99 लाख रुपयाचं वितरण United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited. मित्रांनो, या कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 3.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा देण्यात आला, परंतु अद्यापर्यंत भरपूर शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे आता सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 134 कोटी रुपयाचं वितरण जालना जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर या सर्व 16 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा बाकी आहे, सरसकट पीक विमा भेटणार आहे. परंतु या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उर्वरित 8 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अद्यापर्यंत उर्वरित 8 जिल्ह्यांची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, परंतु लवकरात लवकर उर्वरित 8 जिल्ह्यांची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध केली जाणार आहे. परंतु मित्रांनो, या 16 जिल्ह्यासाठी नवही विमा कंपनीच्या माध्यमातून सरसकट पीक विम्याचं वितरण केलं जाणार असल्याची मोठ्या प्रमाणामध्ये एक शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.